दहिगाव या गावात शेतशिवारात शेतात काम करत असताना एका पंचेचाळीस वर्षीय महिलेच्या डाव्या हाताला सापाने दंश केला. हा प्रकार निदर्शनास येताच महिलेला तातडीने यावल ग्रामीण रुग्णालयामध्ये आणण्यात आले. ही घटना शनिवार दिनांक तीन ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजता घडली. यावल ग्रामीण रुग्णालयात महिलेवर उपचार सुरू करण्यात आले असून तिची प्रकृती खालवत असल्याने यावल ग्रामीण रुग्णालयातून दुपारी एक वाजता महिलेला जळगाव जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या रुग्णालयात हलवण्यात आले आहे. दहिगाव या गावात शेतशिवारामध्ये चित्राबाई राजेंद्र पाटील वय पंचेचाळीस वर्ष या महिला निंदणीचं काम करीत होत्या. दरम्यान निंदणी करत असताना त्यांच्या डाव्या हाताला सापाने दंश केला. हा प्रकार शेतकरी आणि शेतमजुरांच्या निदर्शनास येताच या पंचेचाळीस वर्षीय महिलेला उपचाराकरिता यावल ग्रामीण रुग्णालयामध्ये आणण्यात आले. ग्रामीण रुग्णालयामध्ये वैद्यकीय अधिकारी doctor Tushar Sonawane, doctor Kamlesh Patil, doctor Komal Narwale, अधिपरिचारिका ज्योत्स्ना निंबाळकर, अधिपरिचारिका प्रियतमा पाटील, अमोल अडकमोलसह आदींनी महिलेवर उपचार केले. मात्र महिलेची प्रकृती खालवत असल्याने तिला पुढील उपचाराकरिता जळगाव जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या रुग्णालयामध्ये हलवण्यात येत आहे.